Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आता वाजल्या साडेआठ, तर चाललो गाडीवर. रात्री पण उशीर झाला, साडे अकरा अकरा वाजले. आता नाश्ता रेडी झाला आपला. हे काय बटाटे का गेले त्याच्याबरोबर? हा
झाले फोडणे डोसे
काय मोर रे मग परत.
डोसे काढते घ्या एक साईडला.
ठीक आहे चल या बघूया काय काय बनवतो बघा आता. हे बघा मसाला डोसा बनवले आज, उसल चटणी आणि हे डोसे. या करायला नाश्ता. नाश्ता तर झाला आपला, आपण निघू आता गाडीवर. सो आपण आता आहोत बिझनेस पार्कमध्ये, मिलेनियम बिझनेस पार्क समोर दिसतोय, M B P I T park आहे हा. सो शेवटची ट्रिप आहे इकडे. आता आपण जाऊन गॅस भरू आणि मग निघू पुढे. चला भेटूया तुम्हाला थोड्या वेळानंतर. पप्पा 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 हे बघ, जयासाठी बघ, जयासाठी. नको नको, मी चाललो चाललो ना, मी चाललो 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 मी मी जा मी जा मी या. काय पप्पा बघा बघितलं पप्पा, तुझी पप्पा पप्पा घेऊन झाली पप्पा. काय घरून आपण लगेच निघालो, कारण आपण चाललोय आता आपल्या खरुले आईच्या मंदिरावर. सो दाखवतो तुम्हाला आपल्या खरुले आईचा गेट. हा आपला खरुले आईचा गेट आहे हा. आणि आपण आता चाललोय वरती मंदिराच्या या खाली पायथ्याशी. आपले मित्र गेले आहेत दादासा. सो चला तुम्हाला दाखवतो पुढे. हे घेतले लाईन चालू करायची आहे, ही पाईपलाईनचं काम करायला घेतले. इथून लाईन इकडनं घ्यायची आहे. ही लाईन जुनी तुटलेली आहे. हा पंप रूम आहे पाण्याचा, त्या आतमध्ये त्यांचा चालू आहे. बघ दाखवतो तुम्हाला. आपण बोलतो आपण आलो कशासाठी. टाकी पाणी खाली गेला करत आहे. हे बघा ही टाकी आहे पूर्ण मोठी.
हा भाऊजी त्याला गरम करायला लागेल. हे बघा इकडे दिसत नाही ना टाकी, मोठी टाकी आहे, खूप मोठी टाकी आहे. दिसते पाणी. हे बघा, तो हे टाकीचा पाईप जॉईन करून तिकडे वर न्यायचा आहे आपल्याला, त्याच्यासाठी आलोय, दादांनी बोलवलंय. इथे ती लाईन खोदून बघतात कुठे ब्रेक झाले, कुठे तुटले, काय केले ते. दादासानी इथे रूम साफ करायला घेतले, खालची टाकी, यो रूम, आणि तिथं ती संडाशी बांधल्या ना, तर आता ते टाकीन पाईपलाईन न्यायची आहे पाण्यासाठी. सो तिथं ती दोन माणसं तिथं खोदकाम करतात आणि रोशन भाऊ इथं हावऱ्याचा दांडा बसवतो. गोट्याचा आणि सगळा अख्खा रूममधला सामान बाहेर करला. ह्यो आवरा पसारा होता त्याच्यात बिना कामाचा, तो नुसती अडचण. आणि शेमनाथ दामवरचा झाडू आता त्याने
किती घाण ठेवली
ना बाहेर काढू, ही बाहेर काढा मोठा.
मोटर वाजन असेल ती.
मोटर. अरे दादा जाम वजन असेल ती मोटर, एक ते एक साईडला घे ना तिला करून.
ना खेचू शकता लागला बाहेर इथपर्यंत घेऊ.
अरे तिथं साईडला घे ना दादा. बघ किती घाण बघा आतमध्ये तिथं, उगाचच निश्चित ते उंदराचे घाण बिन बघा किती आहे घुसले त्यान. एवढी सगळी टोपा इपा त्याच्या आतमध्ये होती, हे सामान सगळा. अडचण अशीच.
तुम्ही पाणी सांगा ना.
भाऊजी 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 धुतान गाडी.
गाडी धुवायला नवनाथला ना,
हा
नवनाथला ना
हा
मी गाडी धू. हा
तू गाडी धुणं एक्सपर्ट आहेस ना.
हा घे,
अजून पाणी प्रेशर आहे इथं.
फुल प्रेशर आहे ना. भाऊजी लागल्या गाडी धुवायला इथं आता, आणि माणसं ती तिथं काम करतात. बोल ना. हा हे बघ तुम्हाला दाखवत आता हे इथं काम कसं करतात ते. अजून एक गाडी आली आपली, दिन्या भाऊजी आले, दिन्या भाऊजी प्लंबर आला, प्लंबर. आणि इकडे कोण आहे ते, हे कोण आहे माहीत नाही, प्लंबर आलाय. हे बघ कवांशी आवराच खोदले फक्त. कभी कौतके होय गाडी. भाऊजी आता चहा भरतात. पाटील साहेबांनी आपल्या गावच्या पाटलांनी चहा घेऊन आल्यात आपल्याला.
तुला ब्लॉग बनवायला नाही बोलवला इथे.
मला तर तेच बरं करते काय.
येताना.
एक चायला.
ए आ जाओ चाय पीने के लिए आओ. आता वाजलं एक. आपण खरोली आईच्या मंदिरावर गेलतो, तिथं काम चालू आहे पाईपलाईन टाकायचा. तर सो तिथं आपण गेलतो. तर आता बा बाकीचं सामान न्यायसाठी आपण आलो. प्लंबर आपले बरोबर आहे आपल्या गावातला भाऊजी. आणि मग तिथून तो सामान घेऊन जाणार आहे आता. तर तो बोलला की मला जेवू दे, कारण मला बोलतो काम करायला लागेल. तर मी बोललो चालेल ठीक आहे. तर तो बोलतो तुला जेवायचं तर जेवून घे. तर आपण बी आता जेवून घेऊ, कारण आज आपलं काय आहे ते स्पेशल दाखवतोच. सविताने आज स्पेशल बनवले काहीतरी आपल्याला, दाखवतो तुम्हाला काय बनवलं ते. जरा तिकडे गॅसवर पाव गरम करीत ठेवले तिने, आणि इकडे टोपात ते काय बनवले ते दाखवतो. थांबा दोन मिनटं जरा. बघा तिने काय बनवले. ही आहे मिसल, मटकी मिसल आणि बटर मटकी मिसल आहे, आणि हे पाव. तो आज जरा अलगच काहीतरी बनवले तिने. चला या खायला तुम्ही पण. तिने असं एवढा पॅकेट पाणीपुरीचा एकटीने कापू लाग. मिनी बी खाल्ला त्यांचा, त्यांच्या चार पुऱ्या खाल्ल्या फक्त मिनी, बाकीचा अख्खा पॅकेट असं एवढं हिने कापलं. अजून एक पॅकेट इकडे बघा, तिकडे आतमध्ये बघा दिसला तो, अजून तिथे एक पॅकेट आहे पाणीपुरीचा. मग विचार करा किती खाते नाही, डेंजर. चला आपल्याला वेळ झालाय. नाही हिने आणलं मॅजिक पेन, आणि त्या मॅजिक पेनमध्ये रेस ओढल्यानंतर लाईट पेट्रोल इकडे दिसतो, आणि आता असं काय दिसत नाही, असं नाही चालत. चला आता झाले साडेपाच, आपला टाईम झाला निघायचा. चला आपण पण आता जाऊ. रोजच्या आता आज पण इस्त्रीवाल्याने कपडे दिले ना आपले, आता कपडा इस्त्री करायला लागेल इस्त्रीवाल्याकडे, मग त्याच्यानंतर जाऊ आपण आपल्या गाडीवर. गाडी तर धुवून वगैरे झाले. मग अशी जाऊ गेलो होतो आपण खरेदी, खरेदीवरून आल्यावर तो गेलो होतो आपण भटजीकडे. भटजीकडे जाऊन आलो आणि भटजी बुवानी आपल्याला लिस्ट बोलले का उद्या या तुम्ही परत, उद्या देतो तुम्हाला, कारण ताईच्या लग्नाचं ते टायमिंग आणि तो सामानाची लिस्ट देणार आपल्याला. चला भेटू नंतर आपण. हो नमस्कार, आत्ताच घरी आलो. आता वाजले आता अकरा चाळीस. आज सो लवकरच आलो जरा, कारण गाड्या पण खूप होत्या स्टँडवर, त्याच्यामुळं. सो आता आपण जेवू आणि मग भेटतो तुम्हाला मी. चला. सो आता जेवण वगैरे झालं आहे आपला, आणि रिद्धी सांगते सायकल चालवा, दाखवतो बघा तुम्हाला मी. ही बघा रिद्धी कशी सायकल चालवते माझी रात्रीच्या आता अकरा वाजल्यात आणि ही सायकल चालवते. आज आलो मी ना तर बघा किती फास्ट चालवते बघा सायकल. हा बघा, हा आपला ताईचा मुलगा अक्षय. जेवला अक्षय?
आताच मग ऐकून कवा.
कधी घेतलाय? हो बघा ही हिला सायकल चालवायची आहे.
साईडला घे गाडी रे, साईडला घे. हम्म, चल चलो. बघा किती फास्ट चालते बघा ही सायकल. हा, ही सायकल बघा किती फास्ट चालते. मला सांगते पप्पा मला सायकल चालवायची आज. हे बस चल फिरो. Hello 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 hello. बघा कशी चालवते. आ, तिला आलो ना लवकर म्हणून ती मला सांगते का पप्पा सायकल चालवायची आहे. बघा हाय काय किती स्पीडला चालवते बघा. सो तुम्हा सर्वांना आता गुड नाईट. आजचा ब्लॉग कसा वाटला आपण आपल्या ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण.